अवंती नगर इथल्या दिंडोरी महाराज प्रणित स्वामी समर्थ केंद्रात विजयादशमी निमित्त इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते अभिषेक आणि महापूजा करण्यात आली आहे.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सोलापूर शहर आणि परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अवंती नगर इथल्या दिंडोरी महाराज प्रणित स्वामी समर्थ केंद्रातही शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त दररोज दुपारी चार वाजता दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये महिला भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान केंद्रात गुरुवारी विजयादशमी देखील उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवारी सकाळी सात वाजता इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सुषमा वाघमोडे यांच्या हस्ते मंगलमय वातावरणात श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करण्यात येऊन महापूजा करण्यात आली. महापूजेनंतर स्वामींची भक्तिमय वातावरणात महाआरती करण्यात आली. चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी महापुरानं बाधित आणि हतबल झालेल्या शेतकऱ्यांना पुन्हा उभारण्यासाठी ताकद आणि मानसिक बळ द्यावं अशी प्रार्थना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी केली. याप्रसंगी राजश्री दिघे यांनी विजयादशमीच्या सर्वांना शुभेच्छा देताना सध्याची नैसर्गिक आपत्ती दूर होण्यासाठी स्वामींचरणी आणि शक्तिदेवीच्या चरणी विनंती तसंच प्रार्थना करण्याचं आवाहन भक्तगणांना केलं.
सोलापूरला पुराने वेढलेला आहे, पाण्याने वेढलेला आहे. त्यासाठी माऊली आई भगवतीला साकडे घालण्यासाठी तुळजापूरला येऊन गेले आणि परत वणीच्या सप्तशृंगी देवीला पण आमच्या माऊलींनी साकडं घातलेलं आहे. माऊलींनी सांगितलं की जे आपल्यावर जे संकट आलंय ते माऊलींनी आई भगवतीला साकडं घालून म्हणलेलं आहे की ते दूर करा आणि जे आपलं जनजीवन विस्कळीत झालंय ते पूर्वपदावर यावं, त्यासाठी माऊलींनी शंभर कोटी पाठाचा संकल्प सोडलेला आहे. त्र्याण्णव कोटी पाठ झालेले आहेत. आता उरलेला जो ग्रहपाठ आहे तर सर्व सेवेकरांनी मिळून पूर्ण करायचा आहे. त्यामुळे मी सर्वांना आव्हान करते, जिथं जिथं आमची केंद्र आहेत दिंडोरी प्रणित जिथं जिथं आमची केंद्रे आहेत त्या सर्व सेवेकरांनी आपल्या माऊलींनी जी आपल्याला सेवा दिलेली आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी आणि जे आपल्याला नैसर्गिक आपत्ती आलेली आहे ती महाराजांना विनंती करून, आई भगवतीला विनंती करून दूर करावी. अशी सर्वांनी आज खूप मोठा दिवस आहे, सोनं लुटण्याचा दिवस आहे, त्यामुळे सर्वांनी आई भगवतीला आणि महाराजांना विनंती करून हे जे संकट आलंय ते दूर कर आणि आपलं जनजीवन पूर्णपणे पूर्वपदापर पूर्वपदावर यावं ही विनंती करावी.
यावेळी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.